महाराज म्हणतात काय थोरपण जाळावे ते, सगळं असू द्या पण भजन नसू द्या, काय थोरपण जाळावे ते, किती असू द्या. माझ्या दोन तीन प्रश्नांची पटपट उत्तरं देत चला. मला सांगा, हनुमंतराया त्रेतायुगामध्ये हनुमंतराया ज्यावेळी लंकेमध्ये गेले, देवानी त्यांना लंका जाळण्यासाठी पाठवलं होतं का सीतामातेच्या शोधीकरता पाठवलं होतं? या प्रमाणाच्या अनुषंगाने तुम्हाला सांगते बरं का, कशासाठी पाठवलं होतं? हा नाही, थोडं मोठ्यानं बोला ना, वयामानानं आपली कानपूर लाईन जरा कमी झालेली. हा सीतामातेच्या शोधीसाठी हनुमंतरायांना पाठवलं होतं. बरं, प्रभू रामचंद्र असं म्हटले होते का, हनुमंता गेलास तर येता येता तेवढी लंका जाळून टाक, असं म्हटले होते का? बरं, लंका जाळून टाकल्याच्या नंतर हनुमंतरायांना एखादा पुरस्कार दिला होता का? एखादी शाबासकीची थाप नाही दिली. बरं, सीतामाता म्हटल्या होत्या का, लेकरा आलास तर उभ्या उभ्या जाता जाता तेवढी लंका जाळून टाक म्हणल्या होत्या का? नाही म्हटल्या. देवाचाही आदेश नव्हता, सीतामातेनेही सांगितलं नाही. मग हे आघाव काम हनुमंतरायांनी स्वतःच्या मनानं केलं तरी का? या टॉपिक वरती हात घालायची हिंमत चांगल्या चांगल्यांची झाली नाही बरं का, व्यासांची झाली नाही, वाल्मिकांची झाली नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये देहू नावाच्या गावात वैराग्य राग रसिक तुकोबाराया जन्माला आले आणि त्यांनी हनुमंतरायांना प्रश्न केला, हनुमंतराया जर तुम्हाला देवाचा आदेश नव्हता तर तुम्ही मनानं हे काम का केलं, का जाळली लंका? हनुमंतरायांनी तुकोबारायांना जवळ घेतलं, तुकोबा या भक्तीच्या वाटा मी तुम्हाला दाखवून देतो, ऐका तुकोबा ऐका ना, एखाद्या माणसाच्या अंतकरणातला जर राम निघून गेला तर त्याला जाळून टाकीत असतेत का घरात ठेवीत असतेत? पूर्वीची म्हण होती बघा काका, गावात मढन सावकाराला कोड, म्हणजे मड जाळून टाकत असतात. थोडक्यात सांगायचं झालं, अंतकरणामधला राम निघून गेला तर ती गोष्ट जाळून टाकायची असते. हनुमंतराय म्हणतात तुकोबारायांना, तुकोबा ऐका, लंका सोन्याची होती, लंकेमध्ये एवढं सोनं होतं, एवढं सोनं होतं, कोटी घरी जेते काशानी तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी, पण लंका सोन्याची असून त्या लंकेमध्ये राम नामाचा उच्चार नव्हता, म्हणून मी लंका जाळून टाकली. तुकोबारायांनी सगळी पार्श्वभूमी अगोदर लक्षात घेतली, मग म्हटले तेने जाळीली लंका धन्य धन्य म्हणे तुका. तुकोबारायांनी धन्यता दिली, बरं झालं लंका जाळली. हनुमंतराय म्हणतात याच्या पुढचा प्रश्न मला नाही विचारला, मी रावणाची लंका तर जाळली पण सोबत रावणाला सुद्धा जाळलं. तुकोबाराय म्हणतात का जाळलं रावणाला? हनुमंतराया म्हणतात जीवाच्या अंतकरणातला राम निघून गेला तर अग्निदाह पायाकडून देत असतेत का डोक्याकडून देत असतेत?
आपल्याला काय अनुभव नाही हो अजून एवढा काही, आपण काही एवढे अंत्यविधी बघितलेत का आतापर्यंत? तुम्हाला माहीत आहे म्हणून तुम्हाला विचारते, अग्निदाह कुठून देत असतात आप्पा, डोक्याकडून का पायाकडून? तुमचं माहीत नाही, पण शास्त्रात असं सांगितलंय अग्निदाह डोक्याकडून देत असते. हनुमंतराया म्हटले रावण विद्वान होता, रावण ज्ञानी होता, रावण मातृभक्त होता, रावण शिवभक्त होता, पण त्याच्या अंतःकरणामध्ये राम नामाचा उच्चार नव्हता. म्हणून हनुमंत महाबळीन दाढी रावण तोंडा सकटच रावणाला जाळून टाकलं. महाराज, जिथं राम नामाचा उच्चार नाही ती जागा जाळून टाकायची असते. म्हणून सांगितलं, तुमच्या आयुष्यात सगळं असेल पण भजन नसेल तर तुम्हाला <laughs> विठाला. म्हणून उभ्या आयुष्यामध्ये जन्माला आल्याच्या नंतर माणसानं कथा कीर्तन प्रवचन श्रवण करावं, देवाचं भजन करावं, नामस्मरण करावं. भगवान परमात्म्याचं नाव या जगाच्या पाठीवरती असं आहे जे शेवटपर्यंत आमच्या सोबत आहे. शेवटपर्यंत गळ्यात जर पवित्र तुळशीची माळ असली आणि एखादं सोन्याचं गंठण असलं, आपला प्राण गेला, आपली डेड बॉडी घरासमोर आणली, माई माऊल्या माझी शपथ घेऊन सांगा, कीर्तन संपल्यावर मी गेले तरी अडचण नाही, पण खरं सांगा, लेकीचं फार प्रेम आहे आईवरती. रडता रडता लेक गळ जवळ आली आणि आजी गळ्यावर हात पडला. मला सांगा, त्या लेकीच्या हाताला तुळशीची माळ येईल का सोन्याचं गंठन येईल? काय येईल? इथं इथं बसल्यावर तरी खोटं बोलायचं नसतं महाराज, नाही येणार माळ. परमार्थ साक्ष देतो गड्या. आभूषणे घेती काढून, अंतकाळाला सगळं काढून घेतात, पण आतापर्यंतचा इतिहास आहे एखाद्या माळकरी माणसानं देह ठेवला आणि अंतकाळाला त्याच्या गळ्यातली तुळशीची माळ काढून घेतली, आतापर्यंत झालंही नाही, होणारही नाही. भगवान परमात्मा अंतकाळाला आठवावा. मुकुंदमाला स्तोत्रावलीमध्ये तेहतीस नंबरच्या श्लोकात सुभद्रेनं देवाकडे फार सुंदर मागणं केलंय. देवा, कृष्ण त्वदीय पद पंकज पंजरांते अद्वैव मे विसतु मानस राजहंसः. प्राण प्रयाण समयो कफवात पित्ते कंठावर्धनो विधी स्मरणं कुतस्ते स्मरणं कुतस्ते.
देवा, जन्मामध्ये तू मला कधीच नाही आठवलं तरी चालेल देवा, पण ज्यावेळी अंतकाळ येतो आणि अंतकाळाला त्रास होतो, किती त्रास होतो, त्रिदोष उफाळून येतात, कफ वात पित्त जीवाशी अगदी लाही लाही होते, पण त्या अंतकाळाच्या वेळी मला तुझ्या चरणाचं स्मरण व्हावं एवढं सुंदर मागणं देवाकडे असावं. याच्यासाठी आमच्या घरामध्ये परमार्थाचा वारसा असावा. पण महाराज परमार्थ करत असताना जीव स्वतःचा स्वार्थ बघतो. आणि एनी टाइम तुम्ही तुमचा स्वार्थ बघा, पण परमार्थ करताना तरी स्वार्थ बघू नका. काही काही लोक एवढी स्वार्थी. काका एका गावात कीर्तनाला गेले मी. कीर्तनाला गेल्याच्या नंतर असंच कीर्तन संपलं आणि कीर्तन संपल्याच्या नंतर पस्तीस वर्षाचा माणूस असेल, माझ्या साधारणतः पस्तीस वर्षाचं वय असेल, माझ्याकडे आले आणि म्हटले, ताई माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. त्यानं खिशातून पाचशेची नोट काढली, आपण माझ्यासमोर ठेवली. त्यावेळी मी जॅकेट घातलं होतं, म्हणजे आता मी जॅकेट घातलं नाही म्हणजे माझ्याकडे पैसे ठेवायला जागाच नाही, असं काही गैरसमज तुम्ही करून घेऊ. <laughs> असू द्या असू द्या. ज्ञानोबाराय तुकोबारायांनी पाईप दिला महाराज पैशाचा, काही अडचण नाही. रोजचे दोन पाकिटं घरी दे. माणसाने आपल्या माणसांसमोर का खोटं बोलावं, पण पाचशे घ्यायचे म्हटल्यावर काहीतरी उत्तर द्यावं लागेल. विचारा म्हटलं तुमचा काय प्रश्न आहे. ताई म्हणले सात वर्ष लग्नाला झाले अजून पोरगच होईना. आता शहाजी काका पोरगन पोरगी जर मला सांगता येत असतं तर मी कशाला गावोगाव हिंडले असते, आ? कशाला हिंडले असते नाही का? गावाकडे मठ बांधला असता एखादा, लोक मला भेटायला आले असते केळ सफरचंद दक्षिणा घेऊन. आ? पण आता समोरचं घ्यायचं म्हटल्यावर काहीतरी उत्तर द्यावं लागेल. मला माहीत होतं त्या गावात काय परत मी कीर्तनाला जाणार नाही, आणि गेले तरी त्याला काही ओळख देणार नाही. मी त्याला अंदाजेच स्टॉला टाकला, म्हटलं पाच पंढरपूरच्या वाऱ्या कर, तुला मुलगा झालाच समज. अंदाजेच सांगितलं, अंदाजे सांगितलं. त्यानं माझा नंबर घेतला, पण मी त्याच्यापेक्षा चॅप्टर चुकीचाच नंबर दिला. वारीचे दिवस जवळ आले, त्यानं मला फोन केला, ते माझ्यापेक्षा पुढचं निघालो, नंबर लागला नाही, त्यानं यूट्यूबवरून माझा नंबर काढला, मला फोन केला, ताई अमक्या अमक्या गावात तुम्ही कीर्तनाला आल्या होत्या ना, असं सांगितलं होतं पाच पंढरीच्या वाऱ्या करा तुम्हाला मुलगा होईल, मला तुमच्या सोबतच वारी करायची. आप्पा दोन वर्ष त्यानं माझ्यासोबत वारी केली, दोन वर्ष. पण खोटं सांगत नाही, त्याला बघितलं की मला घामच यायचा, मला भीतीच वाटायची महाराज. दोन वाऱ्या त्यानं केल्या आणि काय ज्ञानोबाराय तुकोबारायांची कृपा झाली असेल, तिसऱ्या वारीच्या वेळी त्याला मुलगा झाला. बाबा, त्याला मुलगा झाला. मुलगा झाल्याच्या नंतर आता त्यानं काही ह्यावेळेस मला वारीला फोनच केला नाही. पत्रिका छापली, एकशे अकराची दक्षिणा होती त्याची, मी आपलं नका काय येईना वारीला, पण पावती तरी कमीत कमी फाडीन. मग मी त्याला फोन केला, म्हटलं या वर्षी नाही यायचं का वारीला? त्यानं मला काय उत्तर दिलं, म्हणे प्रांजलताई झालं ना आता पोरग.